नमस्ते. श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सी बी एस ई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल. शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. चौदा जुलै पासून दुसरा आणि चौथा शनिवार पुन्हा कामकाजाचे दिवस राहणार. सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्री आणि कार्यालयाकरिता कामकाजाचे राहतील दिवस. एका महत्त्वपूर्ण प्रशासकीय बदलात कायदा आणि न्याय मंत्रालयाने सर्वोच्च न्यायालय सुधारणा नियम दोन हजार पंचवीस अधिसूचित केले आहे, ज्यामध्ये असे घोषित केले आहे की दुसरा आणि चौथा शनिवार जे पूर्वीचे सुट्टीचे दिवस म्हणून पाळले जात होते, आता पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्री आणि कार्यालयांसाठी कामकाजाचे दिवस असतील. ही सुधारणा चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. अधिसूचनेनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांच्या आदेश दोन नियम एक ते तीन अंतर्गत कामाचे तास आणि कामकाजाचे दिवस पुन्हा परिभाषित केले आहेत, जे न्यायालयीन प्रशासन आणि कार्यक्षमता सुधारण्याच्या उद्देशाने घेतलेल्या हालचालीचे प्रतिबिंब आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.